विभूती इलेक्ट्रिकल्स, नाशिक जिल्ह्यातील एकमेव गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. MSEBचे सर्व कामं खात्रीशीर करून मिळतील. HT, LT line, annual maintenance service, transformer maintenance and oil filtration, underground cable work, 11 KV substation work, in house working इत्यादी. अनुभवी कर्मचारी, कामगार वर्ग. वरील सर्व्हिस संदर्भात आत्ताच संपर्क साधा. Mobile number 9422919740. नाशिक येथील पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं विद्यार्थ्यांमध्ये सुरक्षा, स्वच्छता, ट्रॅफिक नियम आणि गुन्हेगारी प्रवृत्ती याविषयी जनजागृती करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या स्टुडंट पोलीस कॅडेट प्रोग्राम उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या उपक्रमाअंतर्गत सातपूर कॉलनीतील मनपा शाळा क्रमांक 22 हिंदी विभागमध्ये विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना स्वसंरक्षण, स्वच्छता, गुन्हेगारी प्रवृत्तीपासून बचाव आणि ट्रॅफिक नियमांचं पालन याबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच शालेय स्तरावरच विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रोत्साहन देण्यात आले. वाहतूक शाखेतील पोलीस हवालदार सचिन जाधव व त्यांच्या सहकार्यांनी विद्यार्थ्यांना ट्रॅफिक नियमांचं महत्त्व समजावून सांगत रस्त्यावरील सुरक्षिततेचे धडे दिले. यासोबतच विद्यार्थ्यांनी शहरातील सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून समाजात स्वच्छतेचा संदेश दिला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये शाळेचे मुख्याध्यापक नितीन देशमुख, सचिन चिखले, अनुप मेश्राम, गोपाल दोनाडकर यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांनी विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवत त्यांना या उपक्रमात सक्रिय सहभागी होण्यासाठी प्रेरित केलं. स्टुडंट पोलीस कॅडेट प्रोग्रामच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जबाबदारीची भावना निर्माण होण्यास मदत झाली आहे. पोलीस आणि शाळांमधील समन्वयानं उभारलेल्या या उपक्रमाचं संपूर्ण नाशिक शहरात कौतुक होत आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांचे नेतृत्व आणि या उपक्रमातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रयत्न यामुळे हा उपक्रम यशस्वी ठरलाय. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
सर, नाशिक पोलीस आयुक्तांच्या वतीने मनपा शाळांमध्ये मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले आहे. त्याबद्दल आपण आता मुलांना घेऊन कुठं चालला आहात आणि पुढील त्यांचा कार्यक्रम कसा असणार?
नमस्कार, मी सचिन चिखले. आपल्या नाशिक महानगर क्षेत्रामध्ये सन्माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब व सन्माननीय चंद्रकांत खांडवी साहेब या दोघांच्या मार्गदर्शनाने स्टुडंट पोलीस कॅडेट प्रोग्राम हा मनपा शाळांमध्ये राबवला जात आहे. यामधून मुलांना चांगलं नागरिक घडविणे या संदर्भात वेळोवेळी मार्गदर्शन शिबिर असतील, चर्चासत्र असतील, उपक्रम असतील, हे घेतले जातात. असाच आजचा हा कार्यक्रम आमच्या मनपा हिंदी शाळा क्रमांक 27मध्ये या स्टुडंट पोलीस कॅडेट प्रोग्राम अंतर्गत होत असून आजच्या दिवशी आमच्या शाळेतील इयत्ता आठवीचे विद्यार्थी हे नवशा गणपती येथे जाऊन नाशिक शहर हे स्वच्छ शहर व सुंदर शहर बनवण्यासाठी हा उपक्रम घेत आहोत. आत्ता नवीन नियुक्त झालेल्या आपल्या महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडम खत्री मॅडम यांच्या मार्गदर्शनाने पण हे शहर स्वच्छ बनवण्याच्या दृष्टीने हा उपक्रम अतिशय स्तुत्य असा आहे. यासाठी आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे सन्माननीय सचिन जाधव सर हे पण या ठिकाणी विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने गायडन्स करत असतात, मार्गदर्शन करत असतात. यामुळे एक चांगली नवीन पिढी या ठिकाणी घडणार आहे आणि आजचा हा उपक्रम पण एक भविष्यातला चांगला नागरिक म्हणून खूप महत्त्वाचा असा उपक्रम या ठिकाणी आम्हाला वाटतो.
सर, शासनाच्या या उपक्रमामध्ये पालकांनी आपल्या पाल्यांना जास्तीत जास्त त्यामध्ये प्रोत्साहन करण्यासाठी आपण काय आवाहन कराल?
नक्कीच. बघा, मुलं हे शाळेमध्ये शिक्षकांच्या समोर अध्यापनाचे धडे घेत असतात, त्याचबरोबर संस्काराचे किंवा नीतिमूल्याचे धडे घेत असतात. हे नीतिमूल्याचे धडे आत्ता शिक्षकांसोबतच पोलीस विभाग जर अशा पद्धतीने कार्यक्रम घेऊन करत असेल तर याला सहकार्य म्हणून सर्व पालकांनी पण आम्हाला मदत केली पाहिजे. कारण शेवटी काही झालं तरी मुलं ही काही तासांसाठी का असेना ती आपल्या आईवडिलांच्या छत्रछायेखाली असतात. आईवडिलांचे जर संस्कार चांगले असतील तर भावी नागरिक घडण्यासाठी नक्कीच मदत होईल आणि पुढची पिढी ही एक चांगली सुदृढ नागरिक म्हणून विकसित होईल अशी आम्हाला आशा आहे. यासाठी नक्कीच पालक आम्हाला सहकार्य करतील अशी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
सर, नाशिक पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना मार्गदर्शनासाठी आपण कशा संदर्भात शिबिर आयोजित केलेलं आहे, त्याबद्दल काय माहिती सांगाल?
नमस्कार, मी पोलीस हवालदार सचिन जाधव, नेमणूक शहर वाहतूक विभाग, नाशिक शहर. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर व पोलीस उपायुक्त श्री चंद्रकांत खांडवी यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही मनपा शाळेत स्टुडंट पोलीस कॅडेट उपक्रमाअंतर्गत इयत्ता आठवी व नववीच्या विद्यार्थ्यांसाठी चांगली नीतिमूल्ये रुजवण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या महाराष्ट्र पोलीस विभागातर्फे हा उपक्रम राबविला जात आहे. त्यात आठवी आणि नववीच्या मुलांना चांगलं नागरिक बनवणं हा शासनाचा मेन उद्देश आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना फील्ड व्हिजिट, वेगवेगळे उपक्रमामध्ये त्यांना आम्ही भाग घेत आहोत व ते त्यांना चांगलं नागरिक बनवणे हा आमचा एक संकल्प आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.